भूमिका नाही आहे. यामध्ये सर्वांना स्पष्ट केलं होतं की या ठिकाणाहून मोर्चा काढू नये आणि परवाना नाकारलेला होता.
सर, आता असं वाटत नाही की जे मोर्चा काढून त्यांना संधी दिली असते त्याच्यापेक्षा जास्त हे मीडियामध्ये आता व्हायरल होतोय, आपण त्यांना प्रत्येकांना अटक करताय,
त्यामुळं
जर शांततेने मोर्चा काढू दिला असता तर आज ही परिस्थिती आली नसती
वेगवेगळ्या पद्धतीने ते लोक येत आहेत.
ही वेळ आली नसते.
असं वाटत नाही का आपल्याला?
कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती राखत असताना असं अँटिसिपेटरी काहीतरी बोलणं किंवा इमॅजिनरी बोलणं योग्य नाही आहे. आपण फक्त एकच म्हणू शकतो की कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती राखण्यासाठी जे जे काही आवश्यक आहे ते सर्व उपाययोजना पोलीस दलाने केलेली आहेत.
आतापर्यंत किती लोकांना ताब्यात घेतलेलं आहे?
आता हिंदी, आता हिंदी, आता हिंदी, आता हिंदी, अरे हिंदी लेने दो ना यार.
सर, आतापर्यंत किती जणांना ताब्यात घेतलेलं आहे?
वेळापूर्वी प्रताप सरनाईक यांनी असं म्हटलं की पोलिसांना असे कुठले आदेश निर्देश दिलेले नाही की मराठी लोकांना अटक करावं.
आतापर्यंत किती जणांना ताब्यात घेतलंय सर?
काय नेमकं काय की त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावं मराठी माणसांवर?
काय नाही नाही असं म्हणणं चुकीचं आहे. इथं फक्त आपण कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती राखण्याचं काम करतोय आणि त्यासाठी इथं जो मोर्चाला परवानगी नाकारली होती त्याचं मी कारण सुद्धा सांगितलं की ज्या ठिकाणी काही दिवसापूर्वी घटना घडलेली आहे त्याच ठिकाणापासून मोर्चा सुरू करण्याचा जो आग्रह होता तो योग्य नव्हता आणि त्यांनी दुसरा योग्य मार्ग दिला असता, योग्य ठिकाणाहून सुरुवात केली असती तर त्याबद्दल पोलीस दलाने निश्चितपणे वेगळा विचार केला असता.
अरे मागून बस.
तर पुन्हा एकदा आणखी एक बस आंदोलकांनी भरलेली घेऊन पोलीस पोलीस स्टेशनला गेलेले आहेत, कारण आपण बघतोय की मगासपासून याच ठिकाणी हा मोर्चा सुरू आहे. हळूहळू सगळे आंदोलक जमा झाले, या आंदोलकांना पांगवण्याचा प्रयत्न करण्यात आला.
यामिनी, आपण पाहताय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की या सगळ्यांना जर परवानगी दिली असती शांततेने मोर्चा काढण्याची तर मात्र इतका मोठा गोंधळ झाला नसता असं अनेकांचं मत आहे, अनेक लोकांचं मत आहे.
हो
मात्र जर आपण पाहिलात गेल्या दीड तासापासून म्हणजे दहा वाजताचा वेळ होती, दहा वाजताची वेळ होती आणि त्या दहा वाजल्यापासून आतापर्यंत इथे आंदोलन सुरूच आहे. गटागटाने आंदोलन केले जाते, म्हणजे एक गट येतोय, मग मनसेचा असेल किंवा इतर कोणाचा असेल तो एका गल्लीतून आंदोलन करतोय, त्याला ताब्यात घेतल्यानंतर दुसऱ्या गल्लीतून दुसरा गट येतोय, तो आंदोलन करतोय आणि अशा प्रकारे हे आंदोलन जे आहे ते काही थांबायचं नाव घेत नाहीये. आणि या संपूर्ण चौकामध्ये आज सगळी दुकानं बंद आहेत. मुख्यतः आपण बघताय हे सगळ्यात मोठं बालाजी दुकानं, हॉटेल आहे आणि ही सगळी दुकानं जी आहेत ती बंद आहेत आणि इथे जोधपूर स्वीट्स आहे किंवा महाराजा स्वीट्स आहे, ही सगळी दुकानं जी आहेत ती परप्रांतीय किंवा अमराठी लोकांची आहेत, गुजराती लोकांची आहेत आणि या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गुजराती लोक राहतात असं देखील दावा केला जातोय.
हम्म
जी घटना घडली होती काही दिवसांपूर्वी ती देखील याच चौकातली होती. याच चौकातच एक दुकान होतं, व्यापारी होता आणि त्यामुळेच या सगळ्या मराठी लोकांचा हा आग्रह होता की या चौकातूनच आम्हाला मोर्चा काढायचा आहे, पण त्यामुळेच पोलिसांनी परवानगी नाकारली आहे असं थोड्या वेळापूर्वी दत्ता शिंदे यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे हा मुख्यतः हा सगळ्यात मोठं हे सगळ्यात मोठं कारण आहे परवानगी नाकारण्याचं या मोर्चाला की या चौकातून मोर्चा काढू नका, दुसऱ्या चौकातून मोर्चा काढा असं पोलीस सांगितलं होतं. मात्र मराठी लोकांचं हे म्हणतो की नाही, आम्ही याच चौकातून मोर्चा काढणार. ज्या प्रकारे इतर व्यापाऱ्यांनी जो मोर्चा काढला होता, जे अमराठी होते त्या व्यापाऱ्यांचा जो मोर्चा होता त्याचप्रमाणे आम्ही देखील या चौकातून मोर्चा काढू आणि त्याच्यामुळे लोक जी आहेत ती इथे आपल्याला बघ आपण बघताय की लोक जी आहेत ती ऐकत नाहीयेत, थांबत नाहीयेत आणि त्यांच्यावर पोलीस जे आहेत ती कुठे ना कुठे कारवाई करतायत, न थांबता कारवाई करतात. मात्र आंदोलन देखील थांबायचं नाव घेत नाहीये. आम्हाला देखील शांततेत मोर्चा काढू दिला जावा असं अजूनही आंदोलकांचं मत आहे, त्या मतावर ते ठाम आहेत.
हम्म.
यामिनी,
अगदी अक्षय, खरं तर आपल्याला माहितीये की सुरुवातीला हा मनसेचा मोर्चा होता असं बोललं जात होतं, मात्र यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते आणि महिला वर्ग मोठ्या प्रमाणावरती सहभागी झाला होता.
खूप मोठ्या प्रमाणात केवळ ठाकरेंच्या शिवसेनेचेच नाही तर मगाशी आपण मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते बघितले, त्याचबरोबर इथे ज्या मराठी संघटना आहेत किंवा इथेच नाही मुंबईतल्या ज्या मराठी संघटना आहेत ज्या मराठी वाचवण्यासाठी काम करतात त्या देखील मोठ्या प्रमाणात इथे आलेल्या होत्या, त्यांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आलेले होते आणि जे जे लोक प्रसारमाध्यमांशी बोलत होते त्या सगळ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यामुळे कोणालाही बोलू द्यायचं नाही किंवा कोणालाही बोलू दिलं जात नाही आहे इथे.
बरं बरं हम्म.
आणि हाच आक्षेप आहे, निदान आमचा आम्हाला मत तरी मांडायला द्या असा इथल्या लोकांचा किंवा आंदोलकांचं मत आहे आणि पोलीस या मात्र इथे इथे ऐकत नाहीत. अजूनही काही कार्यकर्ते, काही आंदोलक इथे उभे आहेत, आपण पाहत आहे. काय वाटतं पोलीस जे करतायत किंवा पोलिसांचे जे मत आहे?
पोलिसांनी त्यांचं कर्तव्य करतायत, त्यांच्याबद्दल काय नाहीये. आमचं म्हणणं असं आहे की हे माझे मित्र आहेत, आम्ही एकत्र राहतो. हे यांना गुजराती येत आहे, गुजरातीमध्ये त्यांना गुजरातीमध्ये पण बोलू शकतात ते.
તમને શું પૂછવું છે ગુજરાતીમાં મને પૂછો.
मराठी आहात का तुम्ही?
मी मराठी आहे, कट्टर मराठी, आजगावकर आहे मी.
हा, मग आज तुम्ही या ठिकाणी कशासाठी आलेले होतात या आंदोलनामध्ये सहभागी?
जर आम्हाला गुजराती येतं बोलता तर तुम्हाला मराठी आलं पाहिजे की नाही? मी तुम्हाला प्रश्न विचारतो. ती बाई सांगते त्या मोर्चामध्ये त्यांच्या की जर चार दिवस दुकान बंद ठेवले तर हे मराठी माणसं उपाशी.